5. मल्लांचा विलाप आणि एका भिक्खूची प्रसन्नता. तथागताच्या आदेशानुसार आनंदाने मल्लाकडे जाऊन त्यांना ही घटना विदित केली. जेव्हा ही घटना समजली तेव्हा त्यांच्या स्त्रिया, तरुण पुरुष व कुमारिका दुःखित, खिन्न आणि शोकविव्हळ झाले. सर्वांच्या मनास मोठे दुःख झाले. काही स्त्रियांनी केस विस्कटून, हात पसरून व जमिनीवर गडबडा लोळून शोक प्रदर्शित केला. त्यानंतर आपल्या कुमार कुमारिका व स्त्रियांसह मल्ल तथागतांच्या अंतिम दर्शनासाठी उपवनातील शालवाटिकेत गेले. तेव्हा स्थवीर आनंदाने विचार केला, जर मी कुशीनाराच्या मल्लांना तथागतांच्या मृतदेहाला वंदन करण्यासाठी एकेकटे जाऊ दिले तर फार काळ व्यतीत होईल. म्हणून त्यांनी कुटुंबा कुटुंबाचे गट केले. प्रत्येक कुटुंब तथागताच्या चरणी विनम्र भावाने वंदन करून निरोप घेई. ह्या समयी पुष्कळ भिक्खूंच्या समवेत महास्थवीर महाकश्यप पावा ते कुशीनारा ह्या मार्गाने यात्रा करीत होते. त्याच वेळी पावाला जाणाऱ्या मार्गाने एक नग्न परिव्राजक जात होता. महास्थवीर महाकाश्यपांना तो नग्न परिव्राजक दुरून दिसला. तो जवळ आल्यावर त्यांनी त्याला विचारले, मित्रा, आपण आमच्या गुरूंना निश्चितच ओळखत असाल. होय मित्रा, मी त्यांना ओळखतो. श्रमण गौतमाचे परिनिर्वाण होऊन आज 7वा दिवस आहे. हे वृत्त ऐकताच भिक्खूगण शोकविव्हळ होऊन रुदन करू लागले. ह्या भिक्खूगणात उतारवयात संघात दाखल झालेला सुभद्र नावाचा एक भिक्खू देखील होता. तो म्हणाला, पुरे, आता विलाप पुरे, आता शोक पुरे. आपण श्रमण गौतमाच्या निर्बंधातून मुक्त झालो हे बरे झाले. हे तुम्हास शोभते, हे तुम्हास शोभत नाही. अशा त्यांच्या निर्बंधांनी आपण हैराण झालो होतो. आता आपल्याला हवे ते करता येईल आणि नको ते करावयाची गरज राहणार नाही. त्यांचे निधन झाले हे बरे नाही का झाले? मग रडता कशासाठी? शोक कशाला करता? ही तर आनंदाची घटना आहे. तथागत हे असे भिक्खूंना नियमात बांधणारे शिस्तीचे कठोर भोक्ते होते. 6. अंतिम संस्कार. कुशीनाराच्या मल्लांनी मग स्थवीर आनंदांना विचारले, तथागतांच्या देहाची काय व्यवस्था करायची? आनंद म्हणाले, ज्याप्रमाणे लोक राजांचे राजा महाराजांची जशी उत्तरक्रिया करतात तशीच तथागतांची उत्तरक्रिया झाली पाहिजे. आणि राजाचेही राजे महाराजांची उत्तरक्रिया कशी केली जाते? स्थवीर आनंदाने उत्तर दिले, महाराजांचा देह नव्या कोऱ्या वस्त्रात अवगुंठित करतात. तदनंतर तो कापसाने गुंडाळतात. नंतर पुन्हा नव्या वस्त्राने गुंडाळतात. असा हा क्रम तोपर्यंत सुरू ठेवतात जोपर्यंत एकामागून एक दोन्ही प्रकारचे 500 फेरे पूर्ण होत नाही.
नंतर तो देह लोखंडाच्या कढईसारख्या पात्रात ठेवून त्यावर तसेच लोखंडी झाकण ठेवून तो बंद करतात. नंतर सर्व प्रकारची सामग्री आणून चिता रचतात. अशा पद्धतीने महाराजांची उत्तरक्रिया केली जाते. मल्ल म्हणाले, आपण तसेच करू. मग मल्ल बोलले, तथागतांच्या देहाला अग्निसंस्कार करण्यास आता उशीर झाला आहे, ते उद्या करूया. नंतर कुशीनाराच्या मल्लांनी आपल्या सेवकांना आज्ञा केली, तथागतांच्या उत्तरक्रियेची तयारी करा, सुगंध पुष्पमाला गोळा करा, तसेच वादकांनाही बोलावून घ्या. परंतु तथागतांच्या देहाप्रती आदर, सत्कार, गौरव प्रदर्शित करण्यात आणि पूजा करीत असताना नृत्याद्वारे, गीतांच्या गायनाद्वारे, वाद्यांच्या वृंदांद्वारे, फुलमाला आणि सुगंधी द्रव्याद्वारे आणि कपड्यांच्या नक्षीदार कलाकृती करून त्यावर फुलांच्या माळा लावण्यात त्यांचा दुसरा दिवसही निघून गेला. याप्रमाणे तिसरा, चौथा, पाचवा आणि सहावा दिवसही निघून गेला. सातव्या दिवशी कुशीनाराच्या मल्लांनी विचार केला, आज तथागतांचा देह हलवूया आणि त्यांची उत्तरक्रिया करूया. नंतर मल्लांच्या 8 प्रमुखांनी ताटीला खांदा देण्यासाठी सिद्ध व्हावे म्हणून स्नाने केली व नवी वस्त्रे परिधान केली. नंतर तथागतांचा देह उचलून मुकुटबंधन नामक पूर्वेकडे असलेल्या चैत्याकडे नेला. तिथे देह उतरवून त्यांनी अग्निसंस्कार केला. काही वेळेनंतर तथागतांच्या नश्वर देहाचे राखेमध्ये रूपांतर झाले.